संपूर्ण देश हा इलेक्शन मोडवर आलेला आहे. संपूर्ण देशामध्ये प्रत्येक राज्यात आघाडी, इंडिया आघाडी असेल, महाविकास आघाडी असेल किंवा त्याच्या विरोधामध्ये एनडीए असेल, तर यामध्ये जर एनडीएचं वोट पर्सेंट पाहिलं भारतातलं तर सदतीस पॉईंट समथिंग आहे, सात असेल, साडे सदतीस पर्सेंट हे मागच्या वर्षीचं एनडीएचं भाजप आघाडीचं वोट पर्सेंटेज होतं. आणि आज त्याच्या विरोधामध्ये भारतातले सर्व पक्ष, लोकशाही मानणारे, डेमोक्रेसी मानणारे, संविधान मानणारे सगळे, पण त्याला देशाच्या समोर, मतदाराच्या समोर एकत्र समोर केलं पाहिजे. आणि त्या पार्श्वभूमीवरती मागच्या काही दिवसामध्ये दोन मीटिंग झाल्या आणि त्या मीटिंगमध्ये असं निश्चित करण्यात आलं की माननीय मेश्राम साहेब आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते महाविकास महाविकास आघाडीमध्ये अं, महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचा मेश्राम साहेबांनी, असं तत्वता ठरवण्यात आलेलं आहे. यामध्ये अं, जागा वाटपाचं सूत्र जे आहे ते या दोन दिवसामध्ये निश्चित होईल, दोन ते तीन दिवसामध्ये. पण काही अडचण येणार नाही आता, याची मला खात्री आहे. माननीय प्रकाश आंबेडकरांना सुद्धा सर्वांची विनंती आहे, सगळ्याच पक्षांची, त्यांनी महाविकास आघाडीत आलं पाहिजे. आणि माझाही प्रयत्न आहे त्यांची व्यक्तिशः भेट घ्यायची. मागच्या महिन्यामध्ये कोरेगाव भीमा चौकशी आयोगासमोर असताना, म्हणजे त्यांची साक्ष असताना आमची मिटिंग होती त्यांच्या वकिलांच्या मार्फत, परंतु त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळं ते आले आणि नंतर मला क्रॉस घ्यायची असल्यामुळं आमची काही मिटिंग झाली नाही. पण त्यांची त्यांच्याशी चर्चा करण्याची माझी इच्छा आहे अनेक विषयावरती, म्हणजे राजकारण असेल किंवा कोरेगाव भीमाचा विषय असेल, सगळ्यांनी एकत्र लढलं पाहिजे, सगळ्यांची भूमिका आहे आणि निवडणुका अशाच होतील, एनडीए किंवा भाजप विरुद्ध सर्व एकत्र लोक असतील आणि दीडशे सुद्धा भाजपला जागा मिळणार नाहीत भारतामध्ये, याची आम्हाला खात्री आहे, असा आमचा विश्वास. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता.
बारामती लोकसभा अं, मतदारसंघातून आपला उमेदवार असेल की आपण दुसऱ्या पक्षाला पाठिंबा देऊ?
महाविकास आघाडीचं उमेदवार सुप्रियाताई सुळे ते जाहीर झाले, त्याचं कसं काय असेल उमेदवार आता?
सुप्रिया सुळेंना पाठिंबा असणार.
महाविकास आघाडीमध्ये आम्ही आहोत म्हटलं ती पाठिंबा असणारच ना,
राज्यात इतर जागेवर तुम्ही काही मागणी केली का महाविकास आघाडीला तुमच्या संघटनेला?
बिनशर्त पाठिंबा दिलेला नाही. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांपासून लोकसभेच्या जागापर्यंत चर्चा सुरू आहे आणि ह्याच्यामध्ये सकारात्मक चर्चा, म्हणजे ह्या ह्या ज्या जागा वाटप आहे ते सकारात्मक सुरू आहे. लोकसभेच्या जागा असतील, विधानसभेच्या असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल.
किती जागांची मागणी केली आहे किंवा किती
या प्रश्नावरून महाराष्ट्रामध्ये सगळ्या या म्हणजे भाजपची युतीमधले लोक असतील किंवा महाविकास आघाडीचे लोक असतील, याचं उत्तर कोण देत नाही आणि मी देणार नाही, पण नक्कीच जागा आहेत लोकसभेच्या, विधानसभेच्या जागा, यावर चर्चा सुरू आहे.
मागणी केली असेल तुम्ही?
शंभर टक्के मागणी केलीच आहे ना, म्हणून सांगितलं सकारात्मक अं, ह्याच्यामध्ये जे नेते जे आहेत महाविकास आघाडीचे, पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, यांचे त्याबाबत सकारात्मक भूमिका आहे.
साधारणपणे किती जागांची मागणी?
तोच प्रश्न आहे ना. मी सांगितलं ना की निवडणुकीच्या बाबत बारा तारखेला किंवा याच्या आसपास ह्या गोष्टी निश्चित होतील.
डिमांड काय गुलदस्त्यात आहे का?
काय असतं की राजकारणामध्ये मी काही ज्यादा राजकारणी नाही, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मी काही राजकारणी राजकारणात असलो तरी मी काही राजकारण करत नाही, पण काही पॉलिसी ठरलेली असते. तर काही गोष्टी काळाच्या ह्याच्यामध्ये
तुम्ही काम पाहता, यावेळेस लोकसभेचं तिकीट देखील तुम्हाला पक्ष
मी इच्छुक नाही. अं, संघटना ज्याला उमेदवारी देईल त्याचं काम करायचं. मला पक्ष संघटना संघटनेचा मला इंटरेस्ट आहे, त्यात मला आनंद आहे.
तुमचा अजेंडा काय असेल?
नाही तर महाराष्ट्रात आणि देशामध्ये विरोधी पक्षातले नेतेच नाही तर वैतागलेले आहेत. जर तुम्ही तुम्हाला पत्रकार म्हणून माहिती असेल काही परिस्थिती आहे देशामध्ये, काही सर्वे येत आहेत की बीजेपी पंचेचाळीस प्लस येणार आहे, भाजप चारशे पार होणार आहे, हे सगळ्या खोट्या बात आहेत. ते सगळ्या ते प्रतिक्रियेमधून रिॲक्शन मधून चाललेल्या गोष्टी आहेत. म्हणजे जे मनोबल वाढवणं, भाजपच्या कार्यकर्त्यांचं जे खचलेलं मनोबल आहे, पराभूत मनोबल जे आहे भाजपचं कार्यकर्त्यांचं, ते मनोबल उंचवण्यासाठी, त्यांना उभं करण्यासाठी, त्यांना प्रचार कार्यात लावण्यासाठी भाजपवाले खोटा प्रचार करतायत की आम्ही चारशे जागा जिंकणार आहोत भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस जागा जिंकणार आहोत. वास्तविक परिस्थिती परिस्थिती अशी आहे की विनोद तावडे जे त्यांचे राष्ट्रीय पदाधिकारी आहेत यांनी दोन वर्ष दोन अडीच वर्षापूर्वी अहवाल दिला होता की महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस जागा विकास आघाडीच्या महाविकास आघाडीच्या येणार आहेत, फक्त तीन भाजप आणि त्यांच्या एनडीच्या जागा येणार आहेत. याच्या भीतीपोटी त्यांनी एकनाथ शिंदेला शिवसेनेतनं फोडलं. ते तरीही त्यांचं काही समाधान नाही झालं, तरी काही सर्वे रिपोर्ट बदलला नाही, म्हणून नंतर त्यांनी अजितदादा फोडलं, तोडफोड केली आणि आजही त्यात परिस्थितीत काही बदल झालेला नाही. आता ते काय त्यांचं काय आहे की नाटकं जे आहेत आता ते खरं तर देशद्रोही लोक आहेत, गद्दार लोक आहेत, त्यांना देशाचे काही घेणं देणं नाही.
प्रचार काय केला जातो की राष्ट्र प्रथम आहे, देश प्रथम आहे. पण ही भाषा देशाच्या गद्दारांना शोभत नाही. कुरुलकर नावाचा एक सायंटिस्ट होता हरामखोर, जो आर एस एसच्या संबंधित होता. त्यानं भारताची गुपित पाकिस्तानच्या लोकांना दिली आणि त्याच्यावर कारवाई नाही झाली. काही ज्या आधारे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता ती कारवाई नाही झाली. किंवा पुलवामा हल्ला घडवला आणि त्याचा प्रचार केला, तर भारताच्या सैनिकांना त्यांनी मागणी केली होती भारतीय सैनिकांनी की आम्हाला एअरलिफ्टिंग केलं पाहिजे. कॅनवाय कसा असतो, आणि मिलिटरीच्या लोकांनी पत्र दिलं होतं की आम्हाला एअरलिफ्ट केलं पाहिजे, धोका आहे. परंतु मोदींनी धोका आहे माहित असताना एअरलिफ्टची सुविधा करून दिली नाही किंवा डिफेन्स मिनिस्टरने, आणि पुलवामा हल्ला घडल्यावरती त्यांनी त्याचा प्रचार केला की आणि एअर स्ट्राईक केलं. म्हणजे आमच्या भारतीय सैनिकांच्या शहीदा शहीद झाले पाहिजेत अशी व्यवस्था करायची. हे सगळे कसले देशभक्त लोक आहेत, राष्ट्रद्रोही लोक आहेत, गद्दार लोक आहेत. पण ते म्हणताना बोलताना बोलतात तीही अपराधपणाची भावना आहे त्यांच्या मनामध्ये, भावना असते त्यांच्या मनामध्ये. लोकांना समजलं तर नाही ना आपण देश देशद्रोही लोक, आम्ही लोक गद्दार आहोत हे लोकांना समजलं तर नाही ना. या भीतीपोटी ते सारखं राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्त, राष्ट्रप्रथम या गोष्टी ते लोक बोलत असतात.